राज्य सरकारच्या शासन आपल्याधारी याप्रमाणे केंद्र शासनाचा डाक चोपाल वसमत शहरातील गणपती मंदिर गणेशपेठ येथे डाक विभागामार्फत डाक चोपाल कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार दळवे मॅडम या उपस्थित होत्या दीप प्रज्जलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन देखील करण्यात आले याप्रसंगी प्रतिष्ठित नागरिक मार्केट कमिटीचे अध्यक्ष सुभाष लालपुतो माजी नगराध्यक्ष माजी माझी नगराध्यक्ष बड्डेवार म विष्णू बोचकरी माजी नगर अध्यक्ष भगवान कुदाळे नगरसेवक आडलिंगे प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट वाघेले बंडू बोबडे डाक विभागाचे अधिकारी डाक निरीक्षक वेदी साहेब वसमतनगर पोस्ट ऑफिसचे सब पोस्टमास्टर गुजराती नलगे डाक सहाय्यक मामडी डाक सहाय्यक व इतर उपस्थित होते या कार्यक्रमाला ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद देखील पाहायला मिळतो आहे परंतु डाक विभागाच्या वतीने देखील नागरिकांना मोठ्या प्रमाणात आव्हान देखील करण्यात आलेले आहे पाहूयात ते काय म्हणतात नमस्कार मी भागवत इंगोले सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटर परभणी हेड ऑफिस आपण या ठिकाणी डाक सोपाल हा कार्यक्रम वसमत येथे आयोजित केलेला आहे डिपार्टमेंट थ्रू तर या अंतर्गत आपण आधार अपडेट करू शकता वेगवेगळ्या स्कीम्स आहेत आय पी पी बी आहे आय पी पी बी बीचं खातं आपण पाच मिनिटात ओपन करू शकता टेक्नॉलॉजी एवढी चांगली आहे की तुम्ही आधारचा अपडेट असो डेमोग्राफिक असो किंवा बायोमॅट्रिक असो तर तुम्ही अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला ही सुविधा पोस्ट ऑफिस प्रदान करतं त्याचप्रमाणे बऱ्याचशा या डाक चौपाल मार्फत योजना नागरिकांना सांगितलेल्या आहेत आणि आपण बघत आहात असा उत्स्फूर्त प्रतिसाद इथं मिळत आहे या ठिकाणी तहसीलदार मॅडम आलेले नगरसेवक सर आलेले होते त्यांनाही आम्ही रिक्वेस्ट केली की बाबा तुमचे जे जे काही माध्यम आहेत त्या माध्यमांद्वारे तुम्ही प्रचार करा सांगा आणि या शासनाच्या स्कीम्स लोकांपर्यंत कशा पद्धतीने सहज पोहोचू शकतात आणि लोकांना याचा लाभ घेता येईल यावरच आमचं पूर्ण फोकस आहे आणि मी आपणा सुद्धा आपल्याला सुद्धा मीडियाच्या प्रतिनिधीला विनंती करतो तुम्ही या बातमीमार्फत जनतेला या स्कीम बद्दल सांगावं ही नम्र विनंती धन्यवाद सॉरी हा पूर्ण भारत भर योजना आहे या योजनेला इथे भरघोस प्रतिसाद आहे जसं की आम्ही आव्हान केलं होतं आपल्या आजच्या काही वर्तमानपत्रात देखील त्याची बातमी आलेली आहे त्यानुसार इथे आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहेत खूप लोक माहितीसाठी येत आहेत कागदपत्र ज्यांनी आणलेले आहेत त्यांना ताबडतोब खाते वगैरे उघडून देण्यात येत आहेत जसं की माझ्याकडे जीवन विमा हा भाग आहे आपला पोस्टाचा डाक जीवन विमा व ग्रामीण डाक जीवन विमा असे दोन प्रकारचे विमे जे खूप दर्जेदार म्हणजे जास्तीत जास्त परतावा देणारे विमा आहेत आपल्याकडे आपला जो विमा आहे तो एकशे चाळीस वर्षापासून कार्यरत आहे त्यामध्ये खूप जणांना खूप चांगल्या प्रकारचा लाभ मिळालेला आहे ला तर या आजच्या डाक चौपाल म्हणजे जसं की आपल्याकडे डाक चौपाल म्हणण्याऐवजी चावडी असते तर चावडीमध्ये जसं की चर्चा असते ज्या काही आपल्या समस्या असतील ग्राहकातर्फे त्या देखील निवारण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि आपल्या पोस्टाचे डाक विभागाचे दर्जेदार प्रोडक्ट आहेत ते इथे एक छताखाली आपण जसं की शासन आपल्याद्वारे जसा राज्य शासनाचा कार्यक्रम असल्यासारखं आपण त्यांना इथे देण्याचा प्रयत्न करतो यासाठी जसं की प्रत्येक एक वेगळ्या वेगळ्या आपल्या स्कीम आहेत त्या स्कीमनुसार जसं की कशाचं शंभर रुपये ट्रान्झॅक्शन आहे कशाचं तीन तीनशे रुपये मिनिमम डिपॉझिट आहे अशा पद्धतीने जसं की काही पाचशे रुपयाचे विमे आहेत काही महिन्याला भरण्याचे विमे आहेत अशा पद्धतीने त्यांच्या त्यांच्या वयानुसार आणि त्यांना पाहिजे असलेल्या मॅच्युरिटीच्या तारखेनुसार आपण त्याची वेगवेगळी रक्कम असते जी आम्ही त्यांना व्यवस्थितपणे सांगू शकतो इथे काय सर डीआ साठी म्हणून नाही कारण या केंद्र सरकारच्या विमा योजना असल्यामुळे यामध्ये सर्व सामान्य जसं की नागरिक आहे त्या, त्या प्रत्येकाला सारख्याच कॅटेगरीमध्ये आपण ठेवतो आणि सर सारखाच लाभ देतो तर आज आपल्या इथे डाक विभागातर्फे डाक चौपाल या कार्यक्रमाचे वसमतनगर गणपती मंदिर गणेशपेठ वसमतनगर येथे सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये आयोजन करण्यात आलेले आहे या अंतर्गत पोस्टाच्या ज्या विविध योजना आहेत कल्याणकारी योजना आहेत त्या सर्व योजनांची इथे प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाईल जसे की इंडिया पोस्ट पेमेंट बँके नवीन अकाउंट ओपन करणे त्याचे के वाय सी अपडेट करणे आधार कार्ड नवीन काढणे आधार कार्डमध्ये अपडेट करणे पोस्टाच्या ज्या विविध बचत योजना आहेत जसे की बचत खाते सुकन्या समृद्धी अकाउंट त्याच्यानंतर फिक्स्ड डिपॉझिट या योजनां सर्व योजनांच्या इथे ताबडतोब आम्ही अकाउंट ओपन करून देणार आहोत यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व गणपती मंदिर गणेशपेठ येथे आज सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये स्वतःचे आधार कार्ड पॅन कार्ड आणि स्वतःचा मोबाईल घेऊन जर ते इथे आले तर आम्ही त्यांना व्यवस्थितरित्या त्यांचे अकाउंट ओपनिंग करून त्यांना तात्काळ त्यांना त्याचा उपयोग होईल नंतर त्याचा उपयोग त्यांना त्यांची लाडकी बहीण योजनेमध्ये करता येईल लेख लाडकी योजनेचे खाते ओपन करता येईल या सर्व योजनामध्ये सहभाग घेण्यासाठी आणि जागेवर सुविधा प्राप्त करण्यासाठी त्यांनी या संधीचा योग्य वापर करावा व ही संधी दौडू नये अशी मी सर्व वसमतवासियांना याद्वारे आवाहन करत आहे